चौकशी करायला सांगितले.
पण मी तुम्हाला त्या दिवशी येऊन गेल्यानंतर तुम्ही मला काय सांगितलं?
ते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये ते आता भूमिका घेऊन कारवाईची पुढची स्टेज ते घेतील त्या.
तुम्ही मला लेखी पत्र दिले की मी शंकर मांडवे जे आहेत ते सगळे तुम्ही कारवाई करताल, सगळे करताल, पण माझ्या भागातली ती 174 जे विद्यार्थी त्यांचं काय करणार ते पहिले तुम्ही मला सांगा. त्यांचं काय करणार आहे, त्यात चुकी त्यांची काय आहे?
त्या जेव्हा अहवाल आल्यानंतर जर ते अनधिकृत आहे असं फिक्स आहे तर त्याला नोटीस दिली जाऊन त्यांना पुढच्या काही जे काही शिक्षण हक्क कायद्यामध्ये अनधिकृत शाळेच्या संदर्भात जे काही कारवाई असतात त्या तातडीनं करण्याच्या अनुषंगाने आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोलतो. तुम्ही
नाही नाही, पण संपर्क कधी मी आल्यानंतर संपर्क करणार का?
नाही नाही,
तुम्ही 4 तारखेला पत्र दिलं, मला सांगितलं का नाही?
त्यांचा अहवाल आलाय का आपल्याला खात्री
तुम्ही मला पत्राची पोच दिली का नाही? पत्र 4 तारखेला दिले, आज तारीख किती आहे? तारीख किती आहे आज?
13.
मग तुम्ही किती दिवस वाट बघणार आहे? म्हणजे तुम्ही ठरवलेलं आहे का की नाही नाही, प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलायला ते आहेत का अवेलेबल?
प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलून घ्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलून घ्या. म्हणजे पुढील अजून ॲक्शन
मी आता इथं मांडी घालून बसतो.
मीटिंगला गेले.
अरे मीटिंगला मी त्या दिवशी आलो होतो, त्या दिवशी पण नव्हते. बरं, या भाऊसाहेब कारेकर जे आहेत शिक्षणाधिकारी, यांनी त्यांना वैयक्तिक फोन करून सांगितलेले की ते काय ते बघा, ती अनधिकृत शाळा आहे, तिथले ते 174 विद्यार्थी शिक्षण घेतात, त्यांचं पुढं भवितव्य काय आहे? आणि मग मांडवी साहेब तिथं करतात काय? जर तुम्हाला जर एवढी गंभीर बाब, ही गंभीर बाब नाहीये का? म्हणजे दुकानं चालू केलेत, हा, ही दुकानं चालू केलेली आहेत, मग तुम्ही इथं बसून करता काय?
इमिजिएट
तुम्ही त्यांना फोन लावा आणि त्यांना विचारा की अहवालाचं काय झालं, काय झालं, काय करणार आहे तुम्ही? त्या 174 विद्यार्थ्यांचं काय करणार आहेत? आज ती सर्व गोरगरिबांची मुलं आहेत, त्यांना माहीत नसेल की बाबा ही शाळेला मान्यता आहे नाही आहे. त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी जो अहवाल दिलाय त्या अहवालामध्ये स्पष्टपणे सांगितलेले की पहिली ते सातवीची तिथं क्लासेस चालू आहेत, तिथं विद्यार्थी आढळून आलेले आहेत.
आदेश आहे.
बरोबर आहे? बरोबर आहे ना? म्हणजे तिथं अनधिकृत शाळा चालू आहे हे शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या अहवालात म्हटलेले आहे.
मग आता तो
मग त्या शाळेमध्ये आता 174 विद्यार्थी जे शिक्षण घेतात त्यांचं तुम्ही भवितव्याचा पुढं काय करणार आहे ते सांगा आम्हाला.
बरोबर.
त्याला जबाबदार कोण आहे? तो संस्था चालक जबाबदार आहे का तुम्ही जबाबदार आहे?
अहवाल त्या अधिकाऱ्यांचा अहवाल आल्याशिवाय आपल्याला पुढची भूमिका घेता येणार नाही.
अहो पण शिक्षण ज्या ज्या शिक्षण अधिकाऱ्यांनी तुम्हाला हा अहवाल पाठवला का नाही, या अहवालामध्ये त्यांनी स्पष्टपणे जाणून सांगितलेले की टिळेकर नगर सर्वे नंबर 46 येथे पहिली ते सातवीचे वर्ग चालू आहेत आणि ते अनधिकृत आहेत आणि ते तुमच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे तुमच्याकडे त्यांनी पाठवलेले. मग तुम्हाला याची काहीच काळजी नाही का? हे सगळे राम भरोसे सोडून द्यायचंय का? ह्या विद्यार्थ्यांचं काय करणार तुम्ही ती शाळा बंद केल्यानंतर?
अहवाल आला की तातडीनं एक शिक्षण अधिकारी आमच्या ऑफिसर पुढे जाईल ना तो अहवाल, त्यांना दिले, त्यांना मी संपर्क करतो ना, त्यांनी संपर्क करतो ना.
अहवाल हा चौकशी अहवाल, बरं अहवाल येणार कधी? आज 4 तारखेला जर तुम्ही, म्हणजे तुम्हाला या गोष्टीचं गांभीर्य नाहीये का? नाही, कधी करणार संपर्क? तुम्ही कधी संपर्क केला? आज 4 तारखेनंतर आज 13 तारीख आहे, आज 13 तारखेपर्यंत आपण संपर्क केला नाही.
म्हणजे हा विषय तुमच्यासाठी गंभीर नाहीये का? अनधिकृत शाळा चालू होती, तिथं फक्त पैसे कमवण्याचं साधन म्हणून त्या शाळेकडे बघितलं जातं. 2 गुंठ्यामध्ये ती शाळा भरवली जाते, ना ग्राउंड आहे, ना टॉयलेट बाथरूम आहे, ना पाण्याची टाकी आहे, सुरक्षेच्या कुठल्याही उपकरणं नाही आहेत, काही नाही. अशा पद्धतीने तिथं ती शाळा चालू आहे आणि तुम्ही मूग गिळून गप्प बसता. तुम्ही जर तुम्हाला वरते वरिष्ठ तुमचं सांगतात की तिथं असं असं आहे, तरी तुम्ही जर ते चौकशी अहवालावर जर खेळत असाल तर योग्य आहे का साहेब?